सांगली राजवाडा चौक येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशन आणि रोटरी क्लब मिरज यांच्या वतीने ई बाईक रॅलीचे आयोजन शनिवारी सात जून रोजी करण्यात आले. या रॅलीमध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशन व्यवस्थापिका स्नेहा संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि रोटरी क्लब मिरज यांच्या वतीने ई बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीचे उद्घाटन वाहतूक नियंत्रण शाखा पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या रॅलीची सुरुवात सांगली राजवाडा चौक येथून होणार आहे. तसेच याची सांगता महात्मा सांगता समारंभ महात्मा गांधी चौक मिरज या ठिकाणी होणार आहे. शनिवार सात जून दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी आठ वाजता राजवाडा चौक या ठिकाणी मोठ्या संख्येने ई बाईक रॅलीमध्ये सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
नमस्कार, माझे नाव ऋतुजा रवींद्र गोंधळी. पर्यावरण दिनानिमित्त एरिया असोसिएटच्या डिरेक्टर सौ स्नेहा संजय पाटील मॅडम आणि रोटरी क्लब मिरज यांनी एकत्रित येऊन ई बाईक रॅलीचे आयोजन केलेले आहे, ज्यामध्ये जास्तीत जास्त ई बाईक रॅली सहभागी होणार आहेत. ज्या कार्यक्रमाचे उद्घाटन ए पी आय सुनील गिद्दे या सरांच्या हस्ते होणार आहे, ज्याची सुरुवात राजवाडा चौक सांगली ते महात्मा गांधी चौक मिरज इथेपर्यंत असणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी सहभागी व्हायचे आहे. येत्या सात जूनला शनिवारी सकाळी आठ वाजता राजवाडा चौकामध्ये आपण सगळे भेटूया. धन्यवाद.